नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशीबवान ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत आपल्याला मुख्य नायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री नेहा नाईक आणि खलनायिकाच्या भूमिकेत आपल्याला अभिनेते अजय पुरकर हे पाहायला मिळणार आहे. नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याने आता स्टार प्रवाह वाहिनीवरील कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, नशीबवान ही मालिका संध्याकाळी साडेसहा वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. साडेसहा वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर साधी माणसं ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे आता साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे कारण या मालिकेचा टी आर पी खूपच कमी झालेला आहे. त्यामुळे साधी माणसं बंद होताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्ही साधी माणसं ही मालिका पाहता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.